गुरुवार 22 ऑगस्टला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. हिंदू धर्मामध्ये लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच लोक गणपती बाप्पाची सेवा करत असतात. मात्र ही सेवा करताना काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला टाळल्या पाहिजेत. या अशा काही गोष्टी आहेत ज्या गणपती बाप्पाला आवडत नाहीत. जरी या गोष्टी आपल्या हातून घडत असतील तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होऊ शकतात. तसं तर आपल्याला माहिती आहेच की गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. शेंदूर, लाल कलर हा तर त्यांचा आवडता कलर आहे आणि दुर्वा तर त्यांच्यासाठी अमृतच आहेत. दुर्वा तर बाप्पाला खूपच आवडतात. उंदीर हे गणपती बाप्पाचं वाहन आहे आणि गणपती बाप्पाला पूर्व दिशा आवडते. त्याचबरोबर गणपती बाप्पाला जर तुम्ही शुद्ध तुपाने अभिषेक करत असाल तर ते पण त्यांना खूप आवडतं. त्यामुळे गणपती बाप्पा लवकरच प्रसन्न होतात. त्याचबरोबर कोणत्याही कामाची सुरुवात करताना किंवा कोणत्याही कामाचा प्रारंभ करताना आपण नेहमी गणपती बाप्पाचं पूजन करतो. त्यामुळे गणपती बाप्पा हे सुख समृद्धी देणारे आणि सुखकर्ता दुःखहर्ता मानले गेले आहेत. त्यामुळे कोणत्याही कार्याची पहिली पूजा गणपती बाप्पाची केली जाते. आपण जर बाप्पाची सेवा करत असाल, नामस्मरण करत असाल तर त्यामध्ये या काही चुका आहेत ज्या होऊ नयेत याची आपण काळजी घेतली पाहिजे. याविषयी आज आपण बोलणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही खूप पूजा करूनही एखादी छोटी चूक जर तुमच्याकडून घडली तर बाप्पा तुमच्यावर नाराज होऊ शकतात आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी अडचणी येऊ शकतात. यामध्ये सगळ्यात पहिले लक्षात ठेवायचे, तुमच्या घरात गणपती बाप्पाचं तोंड दक्षिण दिशेकडे असू नये, याचे वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. बाप्पाला दक्षिण दिशा ही आवडत नाही, त्यामुळे तसं होऊ देऊ नका. असं केल्याने तुमच्या घरावर गरिबी येण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुळशीपत्र. गणपती बाप्पाला तुळशीपत्र वाहू नका, कारण पौराणिक कथांमध्ये गणपती बाप्पाने तुळशीला शाप दिला होता. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाला चुकूनही तुळशीपत्र वाहू नका. तिसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाला सुकलेली फुलं वाहायची नाही, कारण सुकलेले फूल वाहिल्यास बाप्पा नाराज होऊ शकतात. तसंही सुकलेली फुलं ही कोणत्याही देवाला वाहत असाल तर ते अशुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्य येतं आणि आरोग्यही निरोगी राहतं. त्यामुळे तुम्ही सुकलेले फुलं गणपती बाप्पाला वाहू नका. चौथी गोष्ट म्हणजे केतकीचं फूल. केतकीचं फूल बाप्पाला अर्पण कधीच करू नका, कारण अनेक कथांमध्ये असं म्हटलं जाते की शिवशंकरांना केतकीचं फूल आवडत नव्हतं, त्यामुळे गणपती बाप्पाला सुद्धा केतकीचं फूल आवडत नाही. त्यामुळे गणपती बाप्पाला कधीही केतकीचं फूल अर्पण करू नका. या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या जर तुम्ही बाप्पाची पूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना करू नका. तुम्हाला जर बाप्पांना लवकर खुश करायचंय, तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर बाप्पाला तुम्ही बुधवारी लाडूचा किंवा मोदकांचा नैवेद्य देऊ शकता. त्यामुळे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीलाही बाप्पाला मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवावा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.